आपण पाहत आहात सत्य व रोखोक न्यूज चॅनल महावृत्त न्यूज आवाज तुमचा आमची पक्षाशी गद्दारी करणाऱ्यांना जवळ उभे करणार नाही अरुण दुधवडकर महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर इच्छुकांच्या मुलाखती शिवसेना ठाकरे पक्षाकडून संपन्न उपसंपादक नियास जमादार चांगली आम्हाला हे चांगलं आहे आमची शिवसेनेवर प्रेम करणारा हा कोल्हापूर शहर आहे त्याच्यामुळे आणि पण खूप चांगल्या रीतीने आज आमच्याकडे मुलाखतीसाठी आले आणि त्यांना आम्ही पस्तीस ते चाळीस ह्या सीट आम्ही तर मागणारच आहोत कोल्हापूर सध्या आपल्या पक्षामध्ये कार्यकर्त्यांमध्ये विरोधाभास पाहायला मिळतोय त्यांच्यामध्ये होईल का कारण एकंदर पाहता ताकतीचे कार्यकर्ते असून ते एकजूट असल्याचं आपल्याला पाहायला मिळते त्या संदर्भात काय चाललं आज तुम्हाला कुठे दिसलं मला एकजूट मला एकजूट दिसली आता सगळेच होते आता इथे देऊने बसले संजय पवार आज त्यांची कोर्टाची तारीख आहे म्हणून आता एका थोडा वेळ थांबून गेले तर रवी आहे तिथे महिला जिल्हाप्रमुख सगळे जे सगळे आमचे ताकतेचे जिल्हाप्रमुख वगैरे सगळेचे सगळे आहेत जेव्हा शिवसेनेवर माझ्या घाला येतो त्यावेळेला आमचे सगळेचे सगळे शिवसेने तुटून पडणारच आहेत आणि आता या महानगरपालिकेला तुम्हाला दिसूनच येणार आहेत चांगल्या पद्धतीने महानगरपालिका आम्ही लढणार आहोत बंटी पाटील याच्याशी पण चर्चा करू आणि राष्ट्रवादीचे कोण असतील त्यांच्याशी चर्चा करून मनसेचे जे आहेत आमचे मनसेचे जिल्हाप्रमुख मला फोडाव्यानं भेटायला येत आहेत त्यांच्याशी चर्चा करून आम्ही चांगल्या पद्धतीने चांगल्या पद्धतीने यावेळेला शिवसेना आणि आघाडीचे चांगले नगरसेवक आणि सत्ता आणण्याच्या प्रयत्नातच आम्ही लढणार जा आहोत यावेळेला तर इच्छुकांची या संख्या जास्त आहे आणि ज्या पक्ष जागा वाटपामध्ये जागाही कमी येणार आहेत तर यामध्ये आता जे इच्छुक आहेत त्यांच्यासाठी आता कसा समन्वय साधला जाणार आम्ही पहिला जिंकून येण्याचा कॅटेगरीला लावणार ठीक आहे आमच्याकडे इच्छुक पक्षाचे आता तेहतीस ते चाळीस लोक आलेले पण त्या काँग्रेसकडे पण जास्त असतील त्यावेळेला आम्ही वाटाघाटी करताना आम्ही तो विचार करू त्याचा की बाबा आपल्याला जिंकून यायचा कॅटेगरी लावू आणि त्याप्रमाणे आम्ही करणार आहोत आम्हाला आगामी आगा काळामध्ये आपल्या पक्षामध्ये काही जणांची आहे का <coughs> कारण जर इच्छुक समोरच्या बाजूचे जर काही नाराज झालेत तर असे काही पक्ष प्रवेश येणाऱ्या काळामध्ये आपल्या गटात होणार आहेत काही संपर्क तर साधतातच आहेत पण आधी एवढ्यात आधी बोलून उपयोग नाही आहे आता आजचं कालच निवडणूक डिक्लेअर झालेली आहे तेवीस तारखेला तुम्हाला समजेल तेवीस चोवीसला परंतु ते काही जर आपल्या संपर्कात आहेत आहेत ना संपर्कात आहेत ना ते गेलेले आहेत ते पण रडत रडतातच आहेत ना आता तुम्ही या तिकडनं त्यांना काय मिळत आहे त्यांच्या वाटीला काय येत आहे येतील आम्ही पण जो कॅटेगरी आम्ही लावणार आहोत त्यांनी खरोखरच पक्षाची गद्दारी केली त्याला आम्ही उभे करणारच नाही कॅटेगरी आमचा महावृत्त न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा